राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माननीय मंत्री श्री संजय सावकारे यांच्या विरोधात चुकीचे व आक्षेपार्ह वक्तव्य भूषण पाटील या व्यक्तीने हेतुपुरस्सर करून व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रसारित केला आहे. सदर कृतीमुळे जनमानसात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आहे. समाजात असंतोष, द्वेष पसरवण्याचे कटकारस्थान करण्यात आले. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजकीय नेत्यांची प्रतिमा मलिन करून त्यांच्या सामाजिक व सार्वजनिक जीवनावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याचा संभव निर्माण झाला. त्यामुळे केवळ एका नेत्याची नव्हे तर संपूर्ण समाजात चुकीचा संदेश पसरले असून त्यामुळे सामाजिक तणाव निर्माण करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही कृती माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार तसेच भारतीय दंड संहितेतील विविध कलमांचा स्पष्टपणे भंग करणारी आहे. म्हणून सदर व्यक्तीविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. चौकशी करून संबंधित सोशल मीडिया पोस्ट त्वरित हटविण्यात याव्यात. भविष्यात अशा प्रकारच्या खोट्या व दिशाभूल करणाऱ्या माहिती प्रसार रोखण्यासाठी कठोर कारवाई करण्यात यावी, या आशयाचे निवेदन रवींद्र रमेश झालटे, भाजपा जामनेर शहर मंडळ अध्यक्ष, जळगाव पूर्व यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक, शिक्षण संस्थे सचिव जितेंद्र पाटील, माजी गटनेते डॉक्टर प्रशांत बोंडे, जिल्हा महामंत्री अतिश झालटे, माजी पंचायत समिती सदस्य अमर पाटील, नितीन झालटे, मंडळ अध्यक्ष मयूर पाटील, माजी नगरसेवक सुहास पाटील, माधव चव्हाण, सुभाष पवार, कैलास पालवे, पप्पू पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर तसेच आमचे वरिष्ठ नेते माननीय संजयजी सावकारे यांना आपण बघितलं, एक तथाकथित व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे, त्यामध्ये यांना शिवीगाळ करण्यात आलेली आहे. ही एक निंदनीय अशी अशोभनीय कृत्य एका नराधमाकडून झालेलं आहे. त्यात आम्ही जामनेर भारतीय जनता पार्टी, आमचे मंडलाध्यक्ष श्री रवींद्रभाऊ झालटे, आमचे ज्येष्ठ नेते श्री जितूभाऊ पाटील, तसेच आतिशभाऊ झालटे, अमरभाऊ पाटील, सुहासभाऊ पाटील, तसेच सर्व पदाधिकारी जामनेर शहर तसेच जामनेर तालुका मंडलाध्यक्ष श्री मयूरभाऊ पाटील या सर्वांच्या तर्फे आम्ही जामनेर पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण हे निवेदन दिलेलं आहे. आणि हा जो कोणी आरोपी असेल याला जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी, असं एक आम्ही कठोर शिक्षा देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
जनता पार्टीचे शहराध्यक्ष रवींद्र रमेश झालटे, त्यानंतर वरिष्ठ नेते जितूकाका पाटील, डॉक्टर बोंडे, अमर पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. सदरचे कृत्य खूप निर्दयी असून अशा लोकांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्र पोलीस हे सक्षम आहे आणि आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू.